Jammu Kashmir विधानसभा निवडणुकीच्या ट्रेंडमध्ये नॅशनल कॉन्फरन्स आणि काँग्रेस आघाडीने 50 जागांसह बहुमताचा टप्पा गाठलाय. भाजप 25 जागांवर तर पीडीपी 5 जागांवर आघाडीवर आहे. अपक्ष आणि छोटे पक्ष हे 9 जागांवर आघाडीवर आहेत. 90 जागांच्या विधानसभेत बहुमताचा आकडा हा 46 आहे. जम्मू काश्मीरचे माजी मुख्यमंत्री ओमर अब्दुल्ला हे बडगाम आणि गांदरबल या दोन्ही जागांवर आघाडीवर आहेत. मेहबूबा मुफ्ती यांची मुलगी इल्तिजा मुफ्ती श्री गुपवारा बिजबेहारा मतदारसंघातून पिछाडीवर आहेत. 5 ऑक्टोबर रोजी जाहीर झालेल्या एक्झिट पोलमध्ये 5 सर्वेक्षणामध्ये नॅशनल कॉन्फरन्स आणि काँग्रेस सरकारला बहुमत देण्यात आले होते. 5 एक्झिट पोलने त्रिशंकू विधानसभा होण्याची शक्यता वर्तवली होती. म्हणजेच छोटे पक्ष आणि अपक्ष आमदार किंगमेकर ठरतील. नॅशनल कॉन्फरन्स काँग्रेस आघाडी ट्रेंडमध्ये पुढे आल्यानंतर कार्यकर्त्यांनी जल्लोष साजरा केला, तर फारुख यांनी नॅशनल कॉन्फरन्सच्या या यशाबद्दल आनंद व्यक्त केला.